नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मटकीची उसळ कशी बनवायची ती. ही मटकी साधारण एक वाटी मटकी मी घेतली होती आणि काल सकाळी पाण्यात भिजू घातली आणि संध्याकाळी एका कॉटनच्या कापडामध्ये मी ती बांधून ठेवली होती. बांधून ठेवल्यानंतर तसंच ते कापड आपल्या एका भांड्यात ठेवायचं आहे आणि त्याच्यावर काहीतरी झाकायचं आहे, कारण त्यातला पटकन असे मोड येतात. तुम्ही पाहू शकता किती छान त्याला मोड आलेले आहेत. तर आता याची आपण बनवूया उसळ. इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया साधारण 2 पळ्या तेल. या पळीने तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया. तेल छान प्रकारे गरम झालं आहे, त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरे, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी. ती छान तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहेत साधारण मी 4 मिरच्या कट केलेल्या आहेत. त्या मिरच्या छान लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायच्या 2 चिरलेले कांदे, मीडियम साईजचे कांदे मी चिरलेले आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर टाकून घ्यायचे आहेत कढीपत्त्याची 2-3 पानं. ते मस्त असं लाल होईपर्यंत आपल्याला ते कांदा भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा छान प्रकारे लाल झालेला आहे, त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा हळद, त्यानंतर टाकूया 1 चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता, कारण ऑलरेडी आपण हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे, पण आमच्यात थोडंसं तिखट खाता म्हणून मी थोडीशी लाल चटणी पण टाकलेली आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता हे छान प्रकारे असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतल्यानंतर आपल्याला हे साधारण 2-3 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे जरा वाफवून घ्यायचं आहे. साधारण 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण प्लेट काढून घेऊया. मस्त छान असते आपली उसळ वाफलेली आहे. आता आपण एका डिशमध्ये ते काढून घेऊया. एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. मस्त झटपट होणारी ही आपली रेसिपी आणि पौष्टिक पण. आपली झालेली आहे तयार उसळ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.